मौजे बोरसर येथे विविध विकास कामांसाठी मंजूर करून आणलेल्या कामांचा भूमिपूजन शुभारंभ सोहळा पार पडला. वैजापूर-गंगापुर मतदारसंघातील बोरसर येथे विशेष प्रयत्न करून बोरसर ते विनायक साखर कारखाना प्रजिमा वजा 60 रस्ता डांबरीकरण दुरुस्ती करणे 60 लाख रुपये निधी मंजूर करून आणलेल्या कामांचे भूमिपूजन शुभारंभ माझ्या प्रमुख उपस्थितीत व लोकसभा प्रमुख माननीय आमदार श्री भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमास माजी आमदार श्री भाऊसाहेब पा चिकटगावकर, कृउबा सभापती श्री रामहरी बापू जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख भरत पा कदम, माजी उपाध्यक्ष दिनकर बापू पवार, उपतालुका प्रमुख अरुण भाऊ होले, प्रशांत पा शिंदे, नरेंद्र पा सरोवर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी बाळासाहेब काका चेळकर, दादासाहेब पा गायके, फकीरराव आबा पवार, अशोकप्पा पवार, नारायण भाऊ पवार, गुलाबदादा पवार, संजय पा कानडे, विलासनाना पवार, भाऊराव पा पवार, राहुल कटारे, गणेश पवार, विठ्ठल पा पवार, भागीनाथ पा पवार, रावसाहेब कानडे, किरण पवार, अशोकभाऊ जगधने, गोरखराव कोल्हे, वसंतराव पवार, दीपक पवार, सोपानराव पवार, भावलाल काका पवार, कुलदीप पवार, सोपानराव पुण, सुरेश पवार यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी, पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, व्हाईस चेअरमन व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.